नृसिंहवाडी श्रीदत्त मंदिराभोवती दहा फूट पाणी. दिवसभरात कृष्णेचं पाणी पातळी तीन फुटांनी वाढ. शिरोळ तालुक्यात गेले दोन दिवस सुरू असलेली पावसाची संततधार व धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेला पाऊस यामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगेच्या पाणी पातळीत सतत वाढ होते. नृसिंहवाडी येथे कृष्णेच्या पाणी पातळीत आज दिवसभरात सा- तीन साडेतीन फुटांनी वाढ झाली आहे. यामुळे येथील दत्त मंदिराभोवती पाण्याचा विळखा पडला आहे. सध्या मंदिराभोवती दहा फूट पाणी आहे. पाण्याची पातळी याच गतीने वाढत राहिल्यास उद्या सकाळपर्यंत संपूर्ण मंदिर पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. येथील श्रींची मूर्ती श्री नारायण स्वामी मंदिरात ठेवण्यात आली आहे. तेथेच नित्यपूजा सुरू आहे. तर औरवाड नृसिंहवाडी दरम्यानचा कृष्णा नदीवरील जुना पूल पाण्याखाली गेला आहे. नृसिंहवाडी येथील पुराची इशारा पातळी पासष्ट फूट आहे, तर सध्याची पाणी पातळी एकोण एकोणपन्नास फूट आहे. राजापूर बंधाऱ्याची इशारा पातळी त्रेपन्न फूट आहे, तर सध्याची पाणी पातळी एकोणचाळीस फूट आहे. राजापूर बंधाऱ्यातून सध्या एक लाख सहा हजार क्युसेकनं पाण्याचा विसे- विसर्ग सुरू आहे. दरम्यान कृष्णा पंचगंगेच्या पाणी पात्राबाहेर पडत असल्यानं नदीकाठची गवत कुरणं पाण्याखाली जात आहेत. नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत असली तरी कृष्णा.